बिहारच्या पश्चिम चंपारण जिल्ह्यातील बेतिया तालुक्यातील मौजलिया ब्लॉकमधील मोहडी बंकटवा गावात एक थरकाप उडवणारी घटना घडली आहे. या घटनेमध्ये एका वर्षाच्या बाळाने विषारी कोब्रा नागाला दाताने चावा घेऊन ठार केल्याची धक्कादायक बाब समोर आली आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की, सुनील शाह यांचा 1 वर्षाचा मुलगा गोविंदा शुक्रवारी दुपारी घरात खेळत असताना 2 फूट लांबीचा विषारी नाग अचानक घरात आला. तेव्हा बाळाने नागाला खेळणे समजून हातात उचलले आणि अचानक दातांनी चावले. या चाव्याने कोब्रा नागाचा जागीच मृत्यू झाला. बाळाने या नागाला इतक्या जोरात चावले की त्याचे दोन तुकडे झाले. ही सर्व घटना बाळाची आजी मातेश्वरी यांच्या डोळ्यासमोर घडली. या घटनेनंतर बाळ बेशुद्ध झाले. कुटुंबियांनी बाळाला तात्काळ रुग्णालयात दाखल केलं. मात्र डॉक्टरांनी तपासल्यानंतर त्याच्यात विषबाधेची लक्षणं नसल्याचे स्पष्ट केले. सध्या बाळाची प्रकृती स्थिर असून तो धोक्याबाहेर आहे. दरम्यान, या अनोखी घटना ऐकल्यानंतर स्थानिक नागरिकांमध्ये प्रचंड आश्चर्य व्यक्त होत आहे.